हाय मित्रांनो, आज इंडिया वर्सेस इंग्लंड वुमनची मॅच होती. काय मॅच झाली, एकदम कडक, अविश्वसनीय. भारतीय महिलांनी एवढं मस्त बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग केले की विचारू नका. आणि भारताने आहे ना टी ट्वेंटी सिरीज जिंकलेली आहे. पाच मॅचा व्हायच्या आधी पाच मॅचची टी ट्वेंटी सिरीज आहे. आतापर्यंत चार टी ट्वेंटी मॅचा झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये नुसतं आहे ना इंग्लंडनं एकच टी ट्वेंटी मॅच जिंकलेली आहे आणि भारत महिलांनी आहे ना तीन तीन टी ट्वेंटी मॅचा जिंकलेल्या आहेत. आणि भारतीय टीमचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. चला तर पूर्ण आहे ना डिटेलमध्ये मी आहे ना या व्हिडिओमध्ये सांगतो, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. पहिल्यांदा आहे ना इंग इंग्लंडने आहे ना टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. नुसता आहे ना त्यांनी टॉसच आहे ना जिंकू शकले, पूर्ण मॅच तर काही जिंकू शकले नाही. जेव्हा इंग्लंड बॅटिंग करायला आली त्यांच्याकडनं आहे ना एकच प्लेअर नाही नुसतं बावीस रना मारल्या. बाकीच्या आहे ना प्लेअरनं कोण आहे ना एवढं खास बॅटिंग केलेलं नाही. दहा रना, सहा रना, बावीस, वीस, अठरा एवढेच रना मार मारलेले आहेत. ह्याचं कारण हे आहे की भारतीय महिलांनी आहे ना खूप अशी मस्त बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग, कॅप्टनशिप पण आहे ना मस्त केली. कुणाला कधी स्पिनरला कधी द्यायचं, फास्टरला कधी, आणि खास करून आहे ना र एक रनआउट तर एवढं मस्त झालं की विचारू नका. आणि भारतीय महिला बॉलरने आहे ना कॅचा काय पकडले डाय मारून हे ते मस्तपैकी, आणि त्यामुळे आहे ना इंग्लंड नुसतं एकशे सत्तावीस रनाच करू शकली. खास करून आहे ना भारतीय महिला ज्या भारतीय आहे ना बॉलर Radha yadav असो किंवा श्री चरणी हिने तर आहे ना प्रत्येक मॅचला एक दोन विकेट घेत घेतलेलेच आहेत. आणि स्टार्टिंगच्या दोन मॅचाला तर आहे ना त्यांनी चार चार विकेट घेत घेतलेले आहे. आणि ह्या मॅचला परत दोन विकेट आणि एक एक दोन कॅच आहे ना मस्त असं आहे ना त्यांनी पकडलेले आहे. आणि तिचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे, कारण की या सिरीजमध्ये आहे ना श्रीचरणीनं आहे ना मस्त मस्तपैकी आहे ना बॉलिंग फिल्डिंग केलेली आहे. आणि अमनजीत कौर हिने पण आहे ना एक विकेट घेतलेली आहे. इंग्लंडचा आहे ना सात विकेटवरती आहे नुसतं एकशे सत्तावीस रनाचा आहे ना एकशे सत्तावीस रना करू शकले. जेव्हा भारत बॅटिंग करायला आली, शेफाली वर्मा आणि आपली ही क्वीन ऑफ इंडियन क्रिकेट ज्याला म्हणतात स्मृती मानधाना, स्मृती मानधाना स्मृती मानधानाने आहे ना एकतीस बॉलला आहे ना बत्तीस रना मारल्या. आणि शेफाली वर्मा जिला आपण ओळखतो खास करून एकदम ताबडतोब बॅटिंग, नुसता फायर बॅटिंग, एकोणीस बॉलला आहे ना एकतीस रना मारले, सहा बाउंड्र्या मस्तपैकी आहे ना या मॅचला तिने आहे ना बॅटिंग केलेलं आहे. आणि आपली भारताचे कॅप्टन पंचवीस बॉलला सव्वीस रना मारले. आणि जेमिमा रॉड्रिग्स हिने आहे ना नाबाद बावीस बॉलला आहे ना चोवीस रना मारले. आणि आम आपले हे रिचा घोषने आहे ना विनिंग शॉट मारलेले आहे बाउंड्री. आणि भारताने आहे ना ही प चौथी टी ट्वेंटी मॅच जिंकलेली आहे. आणि इंग्लंडकडून सोफिया इलेस्टोनी आहे ना इंग्लंडसाठी आहे ना सगळ्यात फास्ट शंभर टी ट्वेंटी मॅच खेळणारे आहे ना पहिले प्लेअर ठरलेले आहे. आणि खरंच भारतीय महिला काय बॉलिंग बॅटिंग केल्या, कडक नुसतं फायर. आणि पाच मॅचची सिरीज व्हायच्या आधीच आहे ना इंग्लंडनं आहे ना की तीन टी ट्वेंटी मॅच जिंकल्या आणि भारताच्या नावानं आहे ना ही सी सिरीज आहे ना विन केलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज भारतचा आहे ना तिसरं टेस्ट आज साडेतीन वाजता सुरू होणार आहे. आणि लॉर्ड्स सगळ्यांचं स्वप्न असतं की आहे ना लॉर्डच्या ग्राउंडवरती आहे ना खेळायचं, पण भारताचा आहे ना काय रेकॉर्ड आहे ना या ग्राउंडवरती आहे ना खरंच लय खराब आहेत, लय म्हणजे लय की ती रेकॉर्ड इंडिया टीम आहे ना व्यवस्थित करू शकते. लास्ट लास्ट मॅच आहे ना दोन हजार एक एकवीसला आहे ना भारत आहे ना टी ट्वेंटी आपली ही काय टेस्ट आहे ना जिंकली होती. त्यात आहे ना के एल राहुलनं एकशे एकवीस रना केलत्या, रोहित शर्मानं आहे ना चौऱ्याऐंशी रना केलत्या. अँडरसनचा तो बॉल काय आतमध्ये येऊन स्विंग झालता कुणालाच कळ कळला नाही. रोहित शर्मा आहे ना त्यामुळं चौऱ्याऐंशीवरती आऊट झाला, नाहीतर रोहित शर्मा सगळ्यांना माहिती आहे सेट झाल्यावरती आहे ना कधी लवकर आऊट होत नाही. आणि मिया मॅजिक नाही आहे ना तेव्हा खास करून आहे ना अँडरसन आणि बुमरा अँड भुम बुमराने आहे ना अँडरसनला दहा बॉल असे टाकले होते की एकदम फिनॉमिनल इम्पॉसिबल, त्याला खेळताच नाही आलं. बाउन्सर असो यॉर्कर असो, यॉर्कर तो आहे ना एक बॉल मस्त खेळला, पण बाकीचे ब बाउन्सर त्याने हाणला, पण हे छातीला हाताला हेल्मेटला हे ते आहे ना लागलं. आणि जेव्हा भारताला आहे ना किती साठ ओव्हरमध्ये आहे ना ही मॅच जिंकायची होती तर आहे ना ही रोहित शर्माची टीमनं आहे ना करून दाखवलं होतं की साठ ओव्हरमध्ये पण आहे ना टेस्टच आहे ना पूर्ण लॉर्ड्समध्ये आहे ना पूर्ण असं कच्चा जामच का आहे ना केलं होतं आणि ते मॅच जिंक जिंकली होते. आणि सिराजनं आहे ना दोन का तीन विकेट काढले होते. शि सिराजचं पण आहे ना त्या मॅचमध्ये आहे ना योगदान मस्त होतं. आणि तसंच ती मॅच तवावने आता मॅच जिंकू शकते का ही शुभमन गिलची युवा टीम? तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, लॉर्डचं मैदान गाजवू शकते का? लॉर्डच्या मैदाना मैदानावरती ढोल ताशा टीम इंडिया वाजवणार का? प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good morning.